काही काही ऐकत नाही तो माझं, काही ऐकत नाही.
वडिलांसोबतचा व्हिडिओ हा सगळ्यात जास्त viral झालेला आहे आणि तर तो ओरिजिनली शूट झालेला आहे आपोआप का स्क्रिप्टेड आहे?
हो, मार खायचा मिशी काढल्यामुळे.
के टी एमचा एक व्हिडिओ होता जो काही काळानंतर डिलीट झाला, तर तो काय व्हिडिओ होता आणि का बरं डिलीट झाला तो?
दोन दिवसानंतर डिलीट केला. girlfriend नाही राहत शेवटपर्यंत सोबत, मित्र असतात.
राहू शकते ना.
नाही राहत, एक्सपिरियन्सनी सांगतो.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
परवाचीच गोष्ट आहे, मी गणपती बघायला गेलो होतो सिटीमध्ये. तर त्या मुलाने मला म्हटलं, यार तू खूप छान व्हिडिओ बनवतोस. आणि तो मला नंतर विचारतो तुझं युजर नेम काय? म्हणजे
आज हे लोकांसमोर सिक्रेट रिव्हील होते. नमस्कार, आमच्या insider stories या podcast कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत एका करामती आणि इंटरेस्टिंग पर्सनॅलिटीला. आपल्या शहरातला हा पॉप्युलर सोशल मीडिया influncer आहे रुद्र कुलकर्णी. त्याच्या karamati_rudraa या intsgram पेजचे बावीस हजारांहून अधिक फॉलोअर्स आहेत. त्याच्या क्रिएटिव्ह, इनोव्हेटिव्ह आणि हटके व्हिडिओज आणि रील्सचे अनेक फॅन्स आहेत. तुम्हीही हे व्हिडिओ नक्की पाहिले असतील. आज आपण रुद्रशी गप्पा मारूयात, त्याच्याबद्दल आणखी माहिती जाणून घेऊयात. हॅलो रुद्र, कसा आहेस?
हाय सर, एकदम मजेत. तुम्ही कशा आहात?
मजेत. तुझ्या पेजचं जे नाव आहे karamati_rudraa, तिथले व्हिडिओ आणि रील्स पाहिल्यावर ते नाव एकदम ॲप्रोप्रिएट ठेवलं आहे हे पटतं माणसाला.
हां. हो.
हां, काय विचार करून हे नाव ठेवलं होतं की आपण असेच असंच कंटेंट तयार करायचा आहे?
नाही, खरं तर ते न पहिले माझं युजर नेम होतं Rudru two seven zero three, but ते एवढं ॲट्रॅक्टिव्ह नाही वाटायचं.
अच्छा. हं.
तर आम्ही असं लाईक आमचा जो ग्रुप आहे, जे माझं शूट करतात यश पाटील, आमचा सगळा फ्रेंड सर्कल बसला होता.
हं.
आणि मग बसल्या बसल्या असंच त्यांनी काढलं की भाई karamati.
हं.
मग मी असं स्टोरीवर टाकलं होतं की karamati_rudraa ठेवायचं का जुनंच युजर नेम ठेवायचं. मग लोकांनी सजेस्ट केलं karamati_rudraa.
हं.
मग मी ते तेव्हा युजर नेम चेंज करून टाकलं होतं आणि karamati_rudraa ठेवून दिलं.
मग रील आणि व्हिडिओ करण्यापुरतंच तू karamati आहेस का लहानपणापासून खरोखर karamati आहेस?
नाही नाही, मी जसा सोशल मीडियावर आहे तसाच मी रिअलमध्ये पण आहे.
खरा पण तसाच आहेस.
हां.
मग अशा काही karamati तुझ्या लहानपणापासून आत्तापर्यंतच्या काही एक आठवण्यासारख्या एक दोन की?
खूप आहेत तसे शाळेतले, आता क्लासेसमधले पण खूप. आता समजा क्लास चालू असताना आम्ही मध्येच गाणे म्हणायला लागलो होतो, म्हणजे बोर व्हायचं शिकायला, मग मध्येच आम्ही गाणे म्हणायला लागलो, मग क्लासच्या बाहेर चाललं जायचो.
हं. हं.
खूप काही क्लास चालू असता असता डान्स करायला लागलो होतो आम्ही.
हं.
खूप काही.
यातल्या घरी माहीत असणाऱ्या किती आहेत आणि नसणाऱ्या किती?
घरी सगळं माहिती आहे.
सगळ्या माहिती आहेत.
हो, घरी सगळं सांगतो मी नंतर.
हां, चांगली गोष्ट.
नंतर ऑफकोर्स कळणारच आहे, क्लासमधून फोनच जात असतो पप्पांना की तुमच्या मुलांनी असं असे karamati केलेली आहे.
हां. हं.
ठीक आहे, मग पप्पा येत असतात.
<laughs>
शाळेत पण पप्पाला आठवड्याला एक चक्कर असायचीच, भांडणं करामत.
हं. म्हणजे ते बहुतेक वाट पाहत असतील की आता पुढचा फोन कधी येणार आहे क्लासमधनं.
हां, आणि जेव्हा असा फोन नाही यायचा मग पप्पा असे विचारायचे, का रे तू काही केलं नाही का अशात? नाही केलं, करतो करतो.
मग तो तब्येत बरी आहे का तुझी? <laughs> तुझ्या फॅमिलीबद्दल काही सांग मला, तुझ्या घरात कोण कोण असतं?
अ, सध्या तरी आता मी आज मी, आजोबा, आई, बाबा, आजी होती, बट आजी एक्सपायर झाली तीन वर्षा पहिले. आणि काका काकू आणि काकांची मुलगी ते पुण्याला असतात.
अच्छा.
बाकी इकडं मी, आई, पप्पा, आजोबा आणि ग्रेसी माझा डॉग.
आणि आई वडील काय करतात?
मम्मी पप्पा दोघंही लॉयर आहे. मम्मी हायकोर्टात आहे आणि पप्पा सेशन कोर्टात आहेत.
अच्छा अच्छा, दोघे वकील आहेत.
हो.
ओके. हे तुझे जे व्हिडिओज आहेत त्याचे टॉपिक्स, विषय तुला कसे सुचतात? त्याचं थॉट प्रोसेस काय? अचानक सुटतात सुचतात की तू एक स्पेसिफिक विषय घेऊन विचार करतो त्याच्यावर?
नाही, विचार नाही केला मी कधी. आता पहिला जो व्हिडिओ माझा viral झाला चंद्रा, ते असंच आम्ही बसलेलो होतो.
हम्म.
मग विचार आला की काहीतरी करू, मग पब्लिकमध्ये गाणं म्हणून बघू काय होतं, रिॲक्शन येते का नाही. मग रिॲक्शन आली. मग टाइमपास टाइमपासमध्ये मी तो व्हिडिओ पोस्ट केला आणि लाईक त्यालाही जास्त चांगली रीच आली होती, चांगले व्ह्यूज.
हम्म, हम्म.
आणि मग काही ठरून कधी नाही केलं, जायचं सुचलं करून घ्यायचं, नाही सुचलं घरी येऊन जायचं. कोणते जे फक्त kulfijaveed तो एक असं ठरून केलेलं आहे, बाकी सगळे असेच झाले.
ठीक आहे. तुझ्या वडिलांसोबतचा व्हिडिओ हा सगळ्यात जास्त viral झालेला आहे आणि वीस लाखा वीस मिलियन्सहून जास्त त्याला व्ह्यूज मिळालेत.
हो, मार खायचा मिशी काढल्यामुळे खूप जास्त.
तर तो ओरिजिनली शूट झालेला आहे आपोआप का स्क्रिप्टेड आहे?
नाही, स्क्रिप्टेड नव्हता तो मार, म्हणजे
म्हणजे आज आज हे लोकांसमोर सिक्रेट रिव्हील होते,
नाही नाही तो खरोखर मार पडलेला होता मला. म्हणजे मी पप्पाला दोन दिवसाआधीच की असं भनक दिली होती की मी मिशी कापणार आहे. आणि आपल्या हिंदुत्वात असं असतं की मिशी कापू नये आई गेल्याशिवाय. बट नवीन काही नव्हतं होत माझ्या आयुष्यात. मग मी समज मिशी कापून बघितली आणि मी खूप घाबरत होतो रिॲक्शन घेण्याच्या पहिले पप्पाची. पण मी घरात गेलो आणि खरोखर दोन मार पडलेच होते आणि त्याच्यानंतरही झालंच होतं थोडंफार.
म्हणजे नवीन गोष्ट घडली, हॅपनिंग झालं अगदी.
हो, खूप चांगली घडली. हो, खूप अति हॅपनिंग झालं ते.
मग त्याच्या कॉमेंट्समध्ये बऱ्याच लोकांनी असं म्हटलंय की वडिलांनी मारायला नको होतं. तुझ्या बाजूने पण बऱ्याच कॉमेंट्स आहेत, त्याच्यावर तुझ्या वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
सगळ्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा असतो. पप्पांचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे, तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे, माझा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे व्हिडिओला घेऊन. तर सगळ्यांचं मत एकत्र येऊच नाही शकत. आणि पप्पाला काही एवढं हे नाही आहे. पप्पांनी जे केलं मला असं वाटतं बरोबर केलं, त्यांना ती गोष्ट पटली नाही. मग एक वडिलांचं असतं की त्यांचं मारण्यातच प्रेम असतं असं मला वाटतं.
खरी गोष्ट आहे आणि त्यांना तो अधिकारही असतो.
आणि कमेंटमध्ये हो, आणि कमेंटमध्ये एवढा हेट्रेट घेत होते माझ्या वडिलांना, तर मी कमेंट एक कमेंटमध्ये एक पॅराग्राफ पण टाकला होता की असं काही नाही आहे, त्यांचं त्याच्यातच मारण्यातच प्रेम असतं वडिलांचं.
खरी खरी गोष्ट आहे.
हम्म.
याच्यासारखे अजून कोणते व्हिडिओ जास्त viral झालेत, खूप जास्त रिस्पॉन्स मिळाला आहे?
एक स्नॅपचे भिकारी, नंतर एक वेट फॉर काकाज रिॲक्शन म्हणून झाला होता माझा, तो पण असाच रँडमली पोस्ट केला होता.
हां,
आणि एक चंद्रा आणि कुल्फी जावेद.
बरं. कुल्फी जावेदसारखे व्हिडिओ तयार करताना असे विचित्र कपडे घालून पब्लिकमध्ये जाऊन शूट करायचं आहे, ह्याच्यासाठी एक वेगळी हिंमत लागते.
हां हां हो.
ही हिंमत कुठून आणली?
नाही, तशी आणली नाही, ते आधीपासूनच पब्लिकमध्ये असं. आता जेव्हा insta वर काही नव्हतं माझं, आम्ही मुलं पब्लिकमध्ये असं आरडाओरडा करायचोच, वेगळे वेगळे आवाज काढायचो.
पण तसे कपडे घालून करणं हे जास्त महत्त्वाचं
हां, ते आता करतो मी, येते ती हिंमत, डायरेक्ट जाऊन करून घेतो.
आहे. तू
काही विचार नाही करत मी कोण काय बोलेल, कोण काय विचार करेल. जे मला वाटलं बरोबर मी ते करत असतो.
म्हणून तुझं नाव karamati आहे.
हां.
अ, तुझं सध्या काय एज्युकेशन चालू आहे?
माझं आता लॉ फर्स्ट इयरला चालू आहे माझं.
हं.
ॲडमिशन झालं, आता कॉलेज चालू होईल माझं एटीनपासून.
म्हणजे आईवडिलांसारखं तुला लॉयर व्हायचं आहे का जज व्हायचं आहे?
लॉयर व्हायचं, येस. नाही, आता विचार नाही केला जजचा, पप्पा तर म्हणताय देऊन बघू, बघू आता पुढचं पुढे.
हं, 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 हं.
जास्त विचार नाही करत मी पुढचा पण.
मग सध्या त्याचं एज्युकेशन सुरू झालं आहे.
हो, सुरू झालं.
हे तुझं एज्युकेशनल करिअर झालं.
हो.
ह्या पेजबद्दल अजून पुढे तुझे काय प्लॅन्स आहेत?
आता मला तर पहिली गोष्ट आता ग्रो करायचं आहे याच्यावरच.
हं.
मेन फोकस आता याच्यावरच आहे. लॉ लॉचं झालंच. लॉ नंतर आता प्रायोरिटी येईल तर Instagram आणि youtube. बस मला त्याच्यात सोशल मीडियामध्ये खूप ग्रो करायचं आहे अजून. खूप पुढे जायचं आहे त्याच्यात.
हं. मग तू youtube चॅनल सुरू केलं आहे?
सुरू झालं आहे माझं केव्हापासून. माझे त्याच्यावर पण सव्वीस हजार सबस्क्रायबर्स आहेत.
अच्छा.
त्याच्यावर पण रीच पप्पांनी मारल्यामुळेच आलेली आहे.
<chuckles>
त्या त्या ब्लॉगला जास्त सगळ्यात जास्त व्ह्यूज आहेत माझे, काहीतरी पाच लाखपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत त्याला.
अच्छा, म्हणजे वडिलांचा आशीर्वाद त्याला मिळालेला आहे.
व हो, खूप चांगला आशीर्वाद भेटला आहे.
हं. तुझे काही मित्रमैत्रिणी पण व्हिडिओजमध्ये असतात, रील्समध्ये तुझ्या, तर ते तुझ्याला सगळ्या गोष्टीमध्ये मदत करतात.
हो. हो, खूप करतात.
काय सांगशील तुझ्या मित्रांबद्दल?
त्यांच्यामुळे शक्य नव्हतं काही. म्हणजे आता ॲक्ट करायला काय नाही, आपण एकटाच करतो, पण शूट करायला, एडिट करायला सपोर्ट करणारे आहेत मेन आहेत.
हं.
आता मेन म्हणजे झाले माझे पहिले घरचे.
हं.
एवढे मला नाही वाटत कोणाचे घरचे सपोर्ट करत असतील कोणाला, जेवढं मला फ्रीडम देतात, मला गोष्टी हे करतात.
हं, हं, हं.
नंतर राहिले माझे मित्र-मैत्रिणी. मित्र पहिले, मैत्रिणीनंतर.
हं.
पहिले मित्र. त्यांना मी मित्र नाही म्हणणार, भाऊच. सगळे भावासारखे आहेत.
हं.
म्हणजे कायम हा तू कर, आम्ही आहे. म्हणजे मध्ये मध्ये मी डान्स केला होता गुलमंडीला, तर तेव्हा जरा पोलिसांचा सीन झाला होता, तर सगळे मित्र माझ्यासोबत होते.
हं. हं.
यश पाटील झाला, सार्थक गडकर, पार्थ शिंदे, अजून खूप सारे मित्र माझे.
हं. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत ते तुझ्यासोबत असतात.
हो, कायम सोबत असतात.
पण आपल्या शहराबद्दल तुझं काय मत आहे आणि आपल्या शहराकडून तुझ्या काय अपेक्षा आहेत? कसं असावं हे शहर असं तुला वाटतं?
शहर आता जसे लोकांचे विचार बदलले पाहिजे आपल्या शहराबद्दल. जे आजकाल चालू आहेत ते बंद झालं पाहिजे. मुलींबाबतीत, मुलांबाबतीत सगळंच.
हं.
लोकांचा माइंडसेट जरा आजकाल खूप वियर्ड आहे सगळ्यांना घेऊन, सोशल मीडियाला घेऊन, मुलींना घेऊन, मुलांना घेऊन.
हं.
तर सगळ्यांचे विचार असे नवीन जे डेव्हलप होत आहेत त्याप्रमाणे झाले पाहिजे विचार. आता आजकाल असं म्हणतात मुली जाऊ नाही शकत अकरा नंतर बाहेर.
हं.
जाऊ दिलं पाहिजे, पण तेवढी सेफ्टीच नाही आहे आपल्या ह्याच्यात, म्हणून मुली घाबरतात. घरचे घाबरतात मुलींना पाठवायला. तर ते घाबरणे जे आहे ते बंद झालं पाहिजे.
सुरक्षित शहर पाहिजे.
सुरक्षित शहर पाहिजे मेन म्हणजे.
बाकी शहराबद्दल काही इंडस्ट्रियल एरिया, टुरिझम याबद्दल?
काही नाही, आपल्या इथं तर टुरिझम चांगलं आहे, बेस्ट आहे. आता लोकं येत जात राहतात अजंठा, एलोरा, बीबी का मकबरा बघायला.
हं, हं, हं. हं, हं, हं. आमचे Instagram पेजेस तू फॉलो करतोस, फूड एक्सप्लोरर आणि aurangabad insider.
हो, दो सगळे हो.
आमच्या पेजेसबद्दल काय मत आहे तुझं?
सगळ्यात बेस्ट पेज मला वाटतं aurangabadfoodexplorer, कारण की त्याच्यामुळे लोकांपर्यंत पोहोचतात की आपल्या इथं कोणते हॉटेल आहेत.
हं.
आज जसं की मी त्या रील्स बघतो, मलाही माहीत नसायचं. आता जसं की एक्झाम्पल काकेदी हट्टी, आता या पेजमुळेच मला क कळालं की काहीतरी आहे तिथं, वर्ल्ड्स बिगेस्ट नान काहीतरी भेटते तिथे.
हो.
मग हर्षदादामुळेच आणि तुमच्या पेजमुळेच ते असं लोकांपर्यंत पोहोचतं की हे हे काहीतरी आहे आपल्या इथे.
नवीन काय गोष्टी सुरू झाल्यात?
आता मलाही नेमकी मला मोजून दहा वीस हॉटेल माहिती असतील, बट रील्समुळे तुमच्यामुळे सगळ्यांपर्यंत पोहोचतं की नाही हे पण आहे आपल्या इथे, जे की लोकांना असं वाटतं की ते आपल्या इथे नाही आहे.
हं, हं. चांगलं फूड एक्सप्लोअर करायला मिळतं.
येस.
आता तुझ्या फॉलोअर्सची संख्या भरपूर आहे, तुझे तसे फॅन्स पण आहेत सगळे.
हो.
तर तू जेव्हा कुठे रेस्टॉरंटमध्ये गेला, मूवी बघायला गेला किंवा अजून कुठे गेला तर तुला काही फॅन्स भेटतात, काही फॅन मोमेंट तुझे काही असेल तर सांगू शकतो?
पहिले तर जेव्हा नवीन-नवीन आता मी बार karamati बार्बी म्हणून व्हिडिओ केला होता, बार्बीचा मूवी आला होता तेव्हा.
हो.
तर तेव्हा हे खूप झालेलं होतं. खूप जण येतात, असे फोटो काढतात. पण एक असं सेल्फ कॉन्फिडंट असतो की मी ठीक आहे, आपल्याला हवेत निवडायचे ते आपल्या मराठी भाषेत म्हणतात. मी ते गोष्ट असं हे नाही करत की सगळ्यांना मी असं, माझे फॅन्स जरी असले तरी मी त्यांना असं नाही म्हणत की बाई तू भाऊ आहे, बहिणीसारखे आहेत. मी एवढं हे नाही आहे मला. पण फॅन मुवमेंट असलं की असं एक स्वतःवर सेल्फ प्राऊड वाटतं.
चांगलं वाटतं की आपण एवढे प्रसिद्ध झालो आहे आणि लोक ॲप्रिशिएट करतात ॲप्रिशिएट करतात.
हो, असं वाटतं की नाही काहीतरी आपण करतोय, ज्याच्याने आपल्याला रिस्पेक्ट भेटते. हो.
आता मी दोन दोन गोष्टी सांगणार आहे, म्हणजे दोन ऑप्शन्स देणार आहे.
ओके.
त्यातलं तुझं फेवरेट जे आहे किंवा तुला जे चांगलं वाटेल त्यातलं एक निवडायचं आहे.
ओके, चालेल.
आईचं रागवणं की वडिलांचं रागवणं?
आईचं रागवणं. वडिलांचा मार खाण्यापेक्षा आईचं रागवणं बेटर आहे.
सहन करू शकतो.
हो.
मित्रांचे नखरे का घरच्यांचे नखरे?
हम्म, घरचे मित्रांचे नखरे.
परवडतात.
घरच्यांचे हो परवडतात, खूप परवडतात. घरच्यांचे नखरेपेक्षा मित्रांचे नखरे परवडतात.
मित्रांना कन्व्हिन्स करणं सोपं असतं.
हो, ईझी असतं. ते लगेच म्हणतात यार ठीक आहे, चल.
शेजारी का नातेवाईक
शेजारी.
जास्त चांगले आहेत?
म्हणजे शेजारीच जास्त चांगले असतात नातेवाईकांपेक्षा, असं माझं मत आहे.
हां, बहुतेकांना तोच अनुभव असतो.
हो, नातेवाईक कोणाकोणाचं असतं ते.
शेजारी चांगले तुमचे.
हां, चांगले तीन चार शेजारी चांगले आहेत, बाकीचे काय भांडण झालेले आहेत सगळ्यांशी.
बरं. cannoughtplace का Gulmandi?
Gulmandi.
Gulmandi. Ten million followers का ten ten million rupees?
Ten million followers. आणि ते टेन मिलियन रुपीज संपून जातील, पण टेन मिलियन फॉलोअर्स का कायम राहील ना सोबत.
मित्र की girlfriend?
मित्र. girlfriend नाही राहत शेवटपर्यंत सोबत, मित्र असतात.
राहू शकते ना.
नाही राहत. माझ्या हिशोबाने, माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यू नाही राहत, एक्सपिरियन्सने सांगतोय.
आता नातेवाईक असतात ज्यांना कोणाचा मुलगा कोणाची मुलगी काय करतं त्याच्यात खूप इंटरेस्ट असतो, आणि मग असे नातेवाईक काही आहेत का की जे आईवडिलांना म्हणतात की काय तुमचा मुलगा हे रील्स करतोय, तुम्ही दोघंजण एवढे मोठे वकील आहात, हा काय करतोय, तुमचं लक्ष नाही आहे का?
हो, खूप आहे. बोलतात, खूप बोलतात म माझ्या मम्मी-पप्पांना पण.
बोलतात.
मग ते ते कधी-कधी लक्ष येतात, पण कधी-कधी देत नाहीत. मग मी त्यांना असं समजून ठेवलं की मी जे करेल, मला जे बरोबर वाटतं मी ते करतो. आणि नाईंटी एट पर्सेंट गोष्टी त्यांना मी सांगूनच करतो आणि दोन पर्सेंट ज्या गोष्टी आहेत त्या केल्यावर सांगत असतो. आणि रिलेटिव्हज बोलणारच आणि बोलणार पाहिजेच. बोलणारे नसले तर मग करून हां, प्रगती होत नाही.
प्रगती होत नाही आपली.
आणि करून फायदा काय मग? असं स्वतःवर वाटत नाही की नाही आपण आता समजा तुम्ही मला म्हटले की तू नाही करू शकत, पण मी ते केलं, प्राऊड फील होतं.
एक जिद्द येते आपल्यामध्ये, मी करून दाखवलं हे.
हां, जिंकल्यासारखं वाटतं. हो, मी करून दाखवलं. आता हे जे मी insta पेज उघडलं, youtube पेज उघडलं, मला पहिल्यापासून असं वाटायचं की लोकांनी ओळखलं पाहिजे मला. मी पहिले लहानपणी कॅनॉटला जायचो, मला कॅनॉटचं खूप भारी वाटायचं की मोठे मोठे लोक आहेत, कोणी ओळखतात. पप्पाची ओळख बघितली मी, तर मलाही असं वाटलं की माझी पण काहीतरी ओळख पाहिजे. आता आजकाल मला रुद्र कुलकर्णी नाही ओळखत, karamati Rudra ओळखतात, ते चांगलं वाटतं.
आपलं एक अस्तित्व निर्माण केलेलं आपण.
हो, अस्तित्व एक निर्माण केल्यासारखं वाटतं. बरोबर.
विषय सुचतात आणि तो व्हिडिओ तयार करतो.
हं.
पण असं कधी झालं आहे की आता खूप दिवस झाले काही कंटेंट नाही आहे, तर आपण एक व्हिडिओ करून असा एक कॅज्युअली केला आहे आणि त्याला खूप जास्त रिस्पॉन्स मिळाला, असं कधी झालं एखाद्या व्हिडिओबाबत?
हो, वेट फॉर काकाज रिॲक्शन म्हणून एक व्हिडिओ आहे माझा.
मग तेव्हा खूप गॅप पडला होता, एक दीड महिन्याचा गॅप पडला होता व्हिडिओमध्ये. आणि तो व्हिडिओ एक रँडमली असा शूट केला होता लग्नात. ते जे काका आहेत ते माझ्या मित्राचे नाना आहेत सार्थकचे, तर त्यांची रिॲक्शन आली होती.
बरं.
तर मी असंच रँडमली पोस्ट केलं सहा वाजता की यार काही नाही पोस्ट करायला, हा करून टाकू टाईमपास, जेव्हा सुचेल तेव्हा करू.
हं, हं. हं.
आणि त्या व्हिडिओला मिलियनमध्ये व्ह्यूज गेले ते एक दोन दिवसातच.
हं, हं, हं.
त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आला, त्याला पाच लाखपेक्षा जास्त लाईक आलेले.
आणि असा एखादा विषय की ज्याच्याबद्दल खूप विचार केला, खूप तयारी करून शूट केलं आणि त्याला काही फारसा रिस्पॉन्स मिळाला नाही?
अं, जेव्हा एम सी स्टॅनचा ट्रेंड चालू होता, एम सी स्टॅन बिग बॉसमध्ये, तेव्हा मी आईसोबत असा पहिला व्हिडिओ केला एम सी स्टॅनचा, त्याला चांगला रिस्पॉन्स आला.
हं, हं.
बट सेकंड व्हिडिओला मी एवढं असं लाईक स्क्रिप्ट लिहिली, सगळं डोकं लावून केलं आणि त्याला जास्त हे नाही आलं, तर मग डिसअपॉइंटमेंट होती, बट ठीक आहे.
हं. तुला काय वाटतं की रिस्पॉन्स मिळावा ह्याच्यासाठी काय गोष्टीवर अवलंबून आहे ते? काही क्रायटेरिया त्याला आहे का?
युनिक नाही, युनिक पाहिजे व्हिडिओ.
काही क्रायटेरिया नाही आहे? युनिक पाहिजे.
माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तर पाहिजे की व्हिडिओमध्ये असं काहीतरी पाहिजे की दुसऱ्याने नाही केलं पाहिजे. आता माझा मी व्हिडिओ टाकत नाही तरी चालेल, पण मी एक गोष्ट पण कॉपी करत नाही कोणाची.
हं, हं, हं.
जर कॉपी केलं मग दुसऱ्यांचं मग आपलं काही राहत नाही ना, असं मला वाटतं.
म्हणजे असा एक ट्रेंड चालू आहे म्हणून तसा व्हिडिओ करायचा असं नाही करत तू?
नाही, आता समजा आता बा काही आलं, आता बार्बीची मूवी आली तर मी karamati बार्बी माझं काहीतरी ओपन अप केलं तर मग तसं.
हो, हो, हो. हं, हं, हं. अ, एक के टी एमचा एक व्हिडिओ होता जो काही काळानंतर डिलीट झाला.
हो, दोन दिवसानंतर डिलीट केला.
तर तो काय व्हिडिओ होता आणि का बरं डिलीट झाला तो?
तो एक असाच मला एक सिरीज काढायची होती त्याची की बाईकची सिरीज.
हं.
आता के टी एम पहिले खूप चांगली बाईक आहे, आताही चांगली बाईक आहे, पण आता मग टिकटॉकचा जेव्हा ट्रेंड होता तेव्हा मुलांनी त्याला एकदम छपरी मॉडिफाय करून कलर केलेले मुलं तिला चालवायचे, मग तिला एक छपरी टॅग बसला.
हं. हं. हं.
तर मग मला असं झालं की त्याच्यावर काहीतरी आपण कॉन्सेप्ट बनवू शकतो. मग मी तो रेडी केला ड्यूकचा, बट झालं काय, मी नंबर प्लेट हाईड नाही केली.
अच्छा.
हां, आणि त्या मुलाच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला त्याच्या बाईकला घेऊन, की त्यांना आता त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे की आपली बाईक बदनाम होते, आपलं नाव खराब होते, सगळ्यांना माहिती आहे बाईक कोणाची आहे, वडिलांचं नाव आहे.
हं, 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 हं.
मग त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्याच्या घरी प्रॉब्लेम्स होत होते, मग म्हणून तो मला म्हटला व्हिडिओ डिलीट करून टाक. आणि त्याला लाईक दोन दिवसातच वीस मिलियन झालेच होते असे डिलीट करण्याच्या आधी, आणि त्याला वन मिलियन लाईक पण झाले असते केव्हाच केव्हाच.
अच्छा.
दुसऱ्यांच्या घरी प्रॉब्लेम नको आपल्यामुळे, म्हणून मी तो डिलीट करून टाकला.
म्हणून तू तो डिलीट केला. आता तू पाहत असशील की जितके तरुण मुलं-मुली आहेत त्यांना प्रत्येकाला सोशल मीडिया influncer व्हायचं आहे आणि त्यांना intsgram असो किंवा youtube असो, आपले फॉलोअर्स वाढवायचे, सबस्क्रायबर्स वाढवायचे, प्रत्येकाला याच्यातच करिअर करायचं आहे.
हो.
तर ट्रेंड तोच आहे किंवा निदान साईड बाय साईड तरी हे करायचंच आहे त्यांना.
हो, सध्या तर ट्रेंड तोच चालू.
तर ह्या नवीन येणाऱ्यांना तू काय सांगू शकशील की ह्या फील्डबद्दल काय सांगशील?
हो, मी नवीन जे क्रिएटर्स ज्यांना इच्छा आहे बनण्याची, ज्यांना असं हे आहे की मला फेमस व्हायचं आहे वगैरे, तर पहिली गोष्ट तर आपल्यात एक युनिकनेस पाहिजे, ज्याच्याने आपलं एक नाव निर्माण होईल, एक ओळख निर्माण होईल. जसे की आजकाल माझी ओळख आहे म्हणजे नाईंटी पर्सेंट लोकांना मला चंद्रा बोलवतात मजाकमध्ये, कारण की जो माझा पहिला व्हिडिओ होता चंद्राचा झाला होता, नंतर मी गोगावर चंद्रा गाण्यावर डान्स केला होता, चंद्रा गाणं म्हटलं होतं प्रोझोनमध्ये. तर फक्त स्वतःची एक ओळख पाहिजे आणि असा कंटेंट पाहिजे की जो कोणी बनवला नाही पाहिजे आणि युनिकनेस पाहिजे व्हिडिओमध्ये.
युनिक पाहिजे.
येस.
मग तेवढी तुमच्याकडे क्रिएटिव्हिटी असेल तर तुम्ही ह्याच्यात यायला पाहिजे.
हो, प्रत्येकाने येऊन नाही शक्य.
जसं प्रत्येकाने येऊन प्रत्येकाला यश नाही नाही मिळू शकत यश.
मा तेवढा माइंडसेट पाहिजे आणि डोकं लावलं पाहिजे त्या गोष्टीमध्ये, पूर्ण दिलं पाहिजे शंभर टक्के एफर्ट्स.
हं. हं. हं.
असं करायचं म्हणून करायचं म्हणून मग त्या गोष्टी होणारच नाही.
बरोबर. मग तू एकदम हटके व्हिडिओ तयार करतो, त्याचे कंटेंट एकदम वेगळं असतं.
हो.
तर तू त्याची काही तयारी करतो शूटला जाण्याआधी, की मेंटली प्रिपरेशन, की आपण पब्लिकमध्ये अशा प्रकारे शूट करणार आहोत, जसं कुल्फी जावेदचा होता, तर कोणाकडनं काही त्रास होऊ शकतो, काही निगेटिव्ह रिस्पॉन्स मिळू शकतो, असं एक्सपेक्टेड असतं?
हो. झालेलं आहे माझं एका शूटला.
हं.
मी स्कॅनिंग जी बॉडी स्कॅन करण्याची मशीन असतात प्रोझोन मॉल किंवा मॉलमध्ये असतात त्या, ती घेऊन मी करत होतो स्कार्फ घालून.
हो, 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 हो.
तर एक असा मुलगा अंगावर आला होता. मग कोणाला पटत नाही मी केलं होतं तर, पण आपल्याला भांडण नसतं करायचं, मग त्याला सांगून देतो की भाई व्हिडिओ चालू होता, सॉरी.
हं. हं. हं, हं.
मग झालेलं एक दोनदा, म्हणून मग मित्रसोबत असतात, मग काही झालं तर मग मित्रच शेवटी, आणि मित्र नेहमी कामाला येतात त्या गोष्टीमध्ये.
हां. मित्र नेहमी कामाला येतात. हं, हं.
लोकांना पटत नाहीत, मग लोकं येऊन अंगावर पण येऊ शकतात कोणी कोणी.
हो, हो, हो.
karamati सर्बियन लेडी, जो सर्बियन लेडीचा ट्रेंड चालू होता, तेव्हा मी कॅनॉटमध्ये डान्स केला होता.
हं.
तेव्हा दोन चार लोक असे अंगावर आले, बट मित्र असतात, मग काही जास्त प्रेशर नसतं डोक्यावर माझ्या.
हं. आता काही तुला वेगळे प्रश्न विचारणार आहे रॅपिड फायर राऊंडला. इंटरेस्टिंग जसे तुझे रील्स असतात तसेच त्याचे पटापट उत्तर द्यायचे.
चालेल. हो.
समजा तुला एखादी नवीन भाषा तयार करायची आहे, नवीन लँग्वेज तयार करायची आहे, तर पहिला शब्द तू काय तयार करशील, कोणत्या अर्थासाठी तयार करशील?
हां. हां. मुलांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू बघायला मुलं पहिले शिव्या बघतात, शिव्या बघतात, शिव्या तयार करेल मी तर मग पहिले.
हं. हं. त्याच्यात <laughs> व्हिडिओसाठी म्हणून किंवा रिअल लाईफमध्ये म्हणून अशी कोणती एकदम वियर्ड गोष्ट करायची तुझी इच्छा आहे, अजून केली नाही आहे तू?
हो. सगळं तर करून बसलोय, बट आता विचार करावा लागेल तेवढा, कारण की मी जे रिअल लाईफमध्ये करतो ते रील्समध्ये तर सगळं असं ओपन अप करून झालं.
अजून काय राहिलं असं तुला वाटतं की काहीतरी एकदम एकदम वियर्ड गोष्ट अजून करायची राहिली आहे ती, विचार करावा लागेल?
विचार करावा लागेल, कारण की नाचणं ते पण झालं, गाणं म्हणून झालं, वियर्ड कपडे घालून पब्लिकमध्ये जाणं ते पण झालं.
हं. हं.
हो, विचार नाही केलाय काही.
करून तयार करतो असा व्हिडिओ.
येस.
जर तुला एक पंधरा वीस दिवसांसाठी एखादी सुपर पॉवर मिळाली किंवा काहीतरी जादुई शक्ती मिळाली, कशा प्रकारची असावी अशी तुझी इच्छा आणि तू काय करशील सगळ्यात पहिल्यांदा?
अशी इच्छा पाहिजे की ज्याच्याने ज्या गोष्टी मला पाहिजे त्या घेता येईल. पहिले तर मी स्वतःचं बघेल, मग दुसऱ्यांचं.
कोणत्या प्रकारची सुपर पॉवर आवडेल तुला? गायब व्हायचं, कोणाला दिसायचं नाही आहे, किंवा अजून कुठल्या प्रकारची?
गायब असं नाही, लोकांना गायब करायचं, लोकांना गायब करायचं, स्वतःला नाही करायचं.
लोकांना गायब करायचं, म्हणजे जे आपल्याला नको आहेत त्यांना गायब करून टाकायचं.
हां, बिनधास्त. तसा हक्क, तशी पॉवर मिळाली पाहिजे.
हां, सगळ्यात पहिल्यांदा कोणाला गायब करायचं?
आता <chuckles> नाव नाही घेता येणार, पण हो, ठराविक लोक आहेत, पाच सहा लोक आहेत, नाव नाही घेता येणार, पण करून टाकेल मी त्या पाच सहा लोकांना गायब.
म्हणजे ठरवलेले लोक आहेत तसे. बरं. हं. तू असा एखादा कोणाचा क्रिएटिव्ह इन्सल्ट पाहिला की हा इन्सल्ट पण फार क्रिएटिव्ह इन्सल्ट केलेला आहे कोणीतरी, असं तू पाहिला आहे किंवा तुझा झाला आहे किंवा तू दुसऱ्या कोणाचा तरी केला आहे, असं काही आठवतंय?
क्रिएटिव्ह इन्सल्ट का नाही माहीत नाही, पण आता एक परवाचीच गोष्ट आहे, मी गणपती बघायला गेलो होतो सिटीमध्ये.
हं.
तर त्या मुलाने मला म्हटलं, यार तू खूप छान व्हिडिओ बनवतोस. आणि तो मला नंतर विचारतो तुझं युजर नेम काय, तर ते एक असं इन्सल्ट होता का काय नाही माहिती, पण मी खूप हसलो होतो त्याच्यावर.
तर स्वतःलाच अनुभव आला आहे तो.
हां.
आपल्याला स्वप्न पडतात झोपेत, तर असं एकदम वेगळं अनएक्सपेक्टेड जो कधी डोक्यात विचार नाही असं स्वप्न कधी पडलंय?
हो. विचार हो, पडतात, पडले, खूप पडले.
करतात? एखादं उदाहरण त्याचं?
तर थोडं आजी असायची, आजी एक्सपायर झाल्यानंतर असं म्हणजे मी पहिले आजीजवळ झोपायचो. मग मला तेव्हा खूप असे लाईक लहान होतो, भूताचे पिक्चर बघायची सवय होती आणि मला खूप भीती वाटायची.
हम्म, हम्म.
तर आजीनंतर एकदमच गेल्यावर मी कॉन्ज्युरिंग बघून झोपलो होतो लाईक, आणि तेव्हाच एक भूताचं स्वप्न पडलं होतं.
हम्म.
मी रात्रीतून बाहेर चालले गेलो होतो मित्रांकडे की भाई भीती वाटते, सोबत थांबा म्हणून.
हम्म.
भूताचे स्वप्न भीतीच वाटते अजून पण कधी कधी.
मग बघतो का नाही?
बघतो, हिंमत नाही, एकटा बघतो, बट झोपताना जरा मग भीती वाटत असते.
बघतो. मित्रांना घेऊन जाऊ. हम्म. झोपताना कोणतरी पाहिजे बरोबर.
हां, झोपताना कोणतरी लागतं मग सोबत.
आता शेवटचा प्रश्न, तू या podcast च्या माध्यमातून तुझ्या आईवडिलांना आणि बाकी सगळ्या पॅरेंट्सना काय सांगशील?
ओके. ओके. हं. पहिले तर बाकी सगळ्या पॅरेंट्सना सांगेल की आपले जे मुलं-मुली आहेत त्यांना जी गोष्ट आवडते, ज्याच्यात आनंद भेटतोय ती गोष्ट त्यांना करू द्या. हां, ती तुम्हाला चुकीची वाटत असेल बट त्याला आनंद भेटतोय ती गोष्ट महत्त्वाची आहे. आणि जर तुम्ही त्यांना सपोर्ट केला तर ते तुमच्या पाठीमागे काही चुकीचं करणार नाही, ते तुम्हाला सांगून करतील. तर जसं की आता माझे आईवडील या गोष्टीत सपोर्ट करतात, रील्स, youtube, तर मला त्यांच्या पाठीमागे काही करायची गरज नाही पडत. चुकीचं तर काही करणार नाही आणि केलं जरी झाल्यानंतर मी लगेच घरी सांगून देत असतो. तर पहिली गोष्ट तर आईवडिलांनी सगळ्यांनी त्यांच्या मुलामुलीला सपोर्ट केलं पाहिजे. त्या जर गोष्टी केल्या तर ना बोलण्याची वेळ येईल ना काही चुकीचं घडेल.
हम्म.
आणि लास्ट, thank you आईबाबा सपोर्ट करण्यासाठी. तुम्ही सपोर्ट केलं, पहिले तुम्ही सपोर्ट केलं म्हणून इथपर्यंत. जर तुम्ही सपोर्ट नसतं केलं, तुम्ही परमिशन नसती दिली, तुमचा माइंडसेट वेगळा असला असता, फ्री नसलं असतं, तर आज मी इथं बसलो आहे ही वेळ आलीच नसती.
आमच्या फॉलोअर्सना काय सांगशील तू?
तुमच्या फॉलोअर्सला एवढंच सांगेल की aurangabadfoodexplorer आणि इन्स aurangabadinsider या दोन पेजेसला फॉलो करा, कारण की त्या दोन पेजेसमुळे आपल्यालाही खूप हेल्प होते आणि ज्या गोष्टींची माहिती आपल्यापर्यंत नसते त्या गोष्टी ते आपल्यापर्यंत पोहोचवतात. आणि त्यांचा टीमवर्क आणि स्पेशली हर्षदादा आणि जे सौरभ सर बसलेत ते एकदम बेस्ट वाटतात मला. तर या दोन पेजेसला फॉलो करा आणि कंटे कनेक्टेड राहा यांच्याशी.
तुम्हाला जर टेन्शन फ्री राहायचं असेल तर रुद्र कुलकर्णीच्या karamati_rudraa या intsgram पेजला आणि youtube चॅनलला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आमचा insider stories हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या aurangabadinsider या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या aurangabadfoodexplorer, Aurangabad Insider, Bharat Antarang आणि things to do in Sambhajinagar या intsgram पेजेसना फॉलो करा.